Hello guys, welcome to Pihu ki Duniya YouTube channel. आज तशी मॉर्निंग आमची खूप मस्त झाली because of आज पिल्लूचे पप्पा घरी होते, कारण संडे आहे. तर पिल्लूची इथं खूप मजा चालली आहे, लाजणं, खेळणं, त्यांच्या अंगावर मस्ती करणं. इथे जो फॅन आहे त्याची उगाचची लाईट चालू करून बंद करत होती ती. आज सकाळी 5 वाजल्यापासूनच इथे लाईट गेली आहे. खूप पाऊस पण आहे, तर पिल्लूला इथं खरंच खूप गरम होत होतं.
हो बाई, लय गरम होतो आम्हाला. आता काय करणार आम्ही? ते बघा किती गरम होतं बिचारा माझ्या लेकीला. हा, मला पण होतं ना. हो, मी पण केलं. काय करणार आम्ही, एवढं गरम होतं आम्हाला. तरी पण बिचारी पिलू दिवस काढते गरमीत. बघा काय नवीन नवीन शिकल ना आणि आम्हाला पण शिकवल, कसलाच भरोसा नाही है ना पिल्लू? नवीन नवीन शिकवते ना तू?
पप्पा तिला भरवतात, माझी कामं आहेत म्हणून. तर पिल्लूचे पप्पा आज तिला कसे भरवतात ते तुम्हाला दाखवते.
अशा प्रकारे बघा, सगळी पावभाजीची तयारी झालेली आहे. आता तेल तापत ठेवलेलं आहे. आणि आलं पेस्ट टाकू. सगळं सगळं साहित्य टाकण्याचं काम आहे बघा, तुमच्याकडे आहे.
रॅबिटला भरव. हा, रॅबीला भरव.
टोमॅटो, घेतलं सगळं कापून पटापट घेतलेला. बघा, मुंबईची काकी आमची पावभाजी बनवतात. खास भांडुपवरनं मागवली तर पावभाजी बनवतात बघा.
डॉलला, बाबूला पण भरवलं? बबल्याला,
अशी झणझणीत बनवा.
बबल्याला पण भरवलंस तू? बबल्या आवडतो ना? एक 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 घास खा. हा,
सोसायटी मुंबई.
नाटकी आहे ती, खाताना अशीच नाटकी असतात तिची. मारू नये बबल्याला, बबल्या आपला आहे ना.
ये ये ये, पावभाजी तुझ्यासाठी आहे सगळं आणि सगळं तुका पहिला देणार. हा.
पांडा.
पिल्लूच्या पप्पांनी भरवलं आणि मग तिला झोपवून मग आम्ही निघालो डॉक्टरकडे. पिल्लूच्या पप्पांची तब्येत ठीक नव्हती म्हणून आम्ही डॉक्टरकडे आलो आणि गर्दी खूप होती आज तिथे, म्हणून आमचे 1-2 तास गेले. मग आलो घरी, जेवलो बिवलो आणि मग पिल्लूला घेऊन मग मी प्रज्वलकडे गेली.
आता आम्ही दोघं चाललोय प्रज्वलकडे.
पिल्लूलाही प्रज्वलकडे जायला खूप आवडतं, ती एकदम हॅप्पी हॅप्पी असते प्रज्वलकडे जाताना.
ये. चलो अब प्रज्वल के पास, है ना? चलो, है ना?
आता येईल प्रज्वलचं घर. पिल्लू बघू प्रज्वलच्या इथं किती मस्ती करते आणि दंगा करते. बबड्या, ही नाही बबडी.
अगो बाई, केवढी लाजली ती. कोण आहे रे, कोण आहे? अशी करते.
बघा बबड्या.
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
हे बघ, हे बघ.
अगो बाई, अच्छी. अच्छी अच्छी, कोण आहे, कोण आहे?
संपला पिक्चर.
काय होतं पिक्चर?
ती लेडीज होती, ती पोरगी होती का?
नाही संपला ना रे.
मी सांगते ना आता.
तिला हे बनायचं असतं.
ए गर्ल दिसते, गर्ल, तू गर्ल दिसते लिपस्टिक लावून.
मुझे माफ कर देना, मैंने तुम्हारे साथ इस बारे में कभी नहीं सोचा.
तुमने कहा था कि मेरी आंखें बहुत सुंदर हैं.
अरे मेरा मतलब
काय पाहिजे, काय पाहिजे?
कौन सा फ्लेवर है?
Black forest sir.
मारू नये, प्रजू आहे ना आपला. प्रज्वलला मारते एडी.
इस तरह यूज करने की परमिशन किसने दी? मेरा क्लिनिक है, मेरा एड, पर फोटो मेरी है. ओह, फोटो तेरी है. तुझे यहाँ बुलाकर मैंने गलती की और तेरा इलाज करने को लेकर तो और बड़ी गलती की. तेरे जैसी बदसूरत को खूबसूरत बनाया.
मार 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 मार, अच्छी मार.
निकल जा यहाँ से. Get out.
अच्छी.
ए मारू नये बाबा, मारू नये. तो तिला बघूनच नाही.
तिला तिची.
तो तो आला वापस पिल्लू.
अरे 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 अरे, अगो केवढी किंचाळते तू, केवढी.
बघा पिल्लू बघा, खरंच खूप जळकुटी झाली आहे. तो माझ्या मांडीवर येऊन बसतोय म्हणून ती त्याला मारते.
ਤੇਜੀ ਤੇਜੀ ਵਾਰ ਮੈਨੂੰ ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਆਪ ਲੈਣ ਆ ਗਿਆ, ਦੋ ਗੱਲਾਂ ਸੁਣਾ ਗਿਆ। ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ, ਠੁਮਕ ਠੁਮਕ ਜਾਨੀ ਆ ਮਾਹੀਏ ਦੇ ਨਾਲ।
बंधन.
बंद रे हा पोरगा.
बंधन बंधन.
अरे मला का मारते?
बंधन बंधन बंधन.
तिला का मारते? ती लहान आहे ना.
बंधन बंधन.
नाही काय नाही होत तिला. अरे प्रज्वल, प्रज्वल, आपण पिऊ दिदी.
आत्ता वाजले संध्याकाळचे 5. तर पिल्लूला आणि प्रज्वलला दिले तर इथे बिस्किटं खाण्यासाठी आणि आमच्यासाठी चाय बनवलेला मनीषाताईंनी. मग आम्ही चाय पीत पीत बोलत बसलेलो.
कशी आहे?
कशाही हाय हाय हाय.
पिल्लूच्या पप्पांचा फोन आलेला की 6 वाजले, कधी येत आहे? तर आम्ही बोललो हो येतो. आणि मी आणि पिल्लू जसे निघालो तसा प्रज्वलही आमच्या मागे मागे निघाला की मीही येतो, मीही येतो.
तुला पाहिजे काय? घेऊन चालला. ही बघा, ही माकड आमची.
मग त्याला घेऊन मी घरी आली.
त्याच्याकडे गेली तेव्हा ती मस्त तो खेळत होता हिच्यासोबत आणि आता ही नाही.
तर इथे त्या दोघांची मस्ती चाललेली.
ए मारू नये.
पिल्लू उगाची त्याला त्रास देते, मारते बिरते.
पिल्लू, दादा आहे ना, दादाला मारायचं नाही. दादाला खेळू दे. तो देतो ना तुला सगळी खेळणी मग. हा पडशील प्रजो. किडे बघा आमच्या पोरीमध्ये. हा, लाईट बंद करून टाक. झाला ना? पिऊ पिऊ पिओ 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 कुठे आहे? पिओ. हे बघा, पप्पाचा लाडोबा लाडोबा लाडोबा. पिल्लू.
इथे मी प्रज्वलला विचारलं तू शिरा खाशील का, तर तो बोलला हो. मग मी पिल्लू आणि प्रज्वलसाठी दोघांसाठीही शिरा बनवला.
दाबलं दाबलं.
प्रज्वल हा मुळात खूप कॅरिंग अँड लव्हिंग पर्सन आहे. मला तो खूप आवडतो. माझा तर लहान पोरासारखाच आहे तो. मोस्ट ऑफ टाईम म्हणजे पिल्लू व्हायच्या आधी मोस्ट ऑफ टाईम तो खाली आला की तो माझ्याकडेच असायचा खेळताना की काकी काकी. आणि त्याचं बॉन्डिंग पण तेवढं खूप स्ट्रॉंग आहे. म्हणजे एका भेटीमध्ये त्याने मला आपलंसं केलं आणि मीही त्याला आपलंसं केलं. तो बिचारा माझ्याकडे येतो आणि पिल्लू खूप जळते त्याच्यावरती.
पिल्लूची गाडी. हा हा, ए त्याच्याकडून मागते काय?
त्याने कोणती खेळणी घेतली की ती लगेच रडते, माझ्याकडे आला तरी ते रडते आणि त्याला मारते.
कुठे एक नंबरची. ए बा, आपण इकडे खेळूया. प्रज्वलने बघा खेळणी काढली, आता आम्ही खेळतो. ये प्रज्वल, आपण खेळूया. ये. ही बघा पिल्लू, ही बघा पिल्लू आमची. पिल्लू, हाय कर, हाय. ही कोण आहे? ही राणी आहे पिल्लूची. ही बघा, ही पिल्लूची राणी, राणी है ना? पिल्लूच्या पप्पाने घेतलेली जत्रेतून पिल्लूसाठी राणी है ना पिल्लू? हे पिल्लूच्या आई बाबांनी आणून दिलेलं डोंबिवलीवरून है ना पिल्लू?
प्रज्वल एक एक खेळणी काढतोय.
ए गाई.
गाई, मंकी,
ए
स्टार, अजून फ्लावर, फ्लावर, टायगर, टायगर.
बाबा. टायगर.
तो टायगर, आमच्या पिलूचा टायगर. ते आपण अजून दाखवू, अजून काय काय पिलूकडे. हे बस दाखवूया. हड्डी हड्डी, अजून
गाई.
गाई गाई. बाळ दाखव बाळ. हे छोटस पिल्लू बाळ. हे मस्त मस्त. अजून काय काय दाखव. हे बघ डॉल. ही छोटी पिल्लू है ना?
बच्चा.
बच्चा बच्चा पिल्लू.
बच्चा.
बच्चा आहे ते.
बच्चा बच्चा.
हा पाय, हा चालते पण दाखव चालू. टुबुक टुबुक टुमक टुमक.
बहुत सही जगह थी, कंप्लीटली वर्थ it. एक अच्छी बात यह था कोई नहीं था, खाली था. और सही टाइम पे हम लोग निकले और
हा, आईस्क्रीम. कशी खातात?
गाई.
गाई, ही तुझी गाडी आहे ना प्रजा? मिकी.
पिल्लूकडे पिल्लू खूप मागे लागलेली त्याला सोडताना. बोलते नाही नाही माझी मम्मी. लय जळकुटी झाली ती हल्ली. बोलते माझी मम्मी आहे, माझी मम्मी. त्याला जवळ घेतलं का तिला लय चिड येते.
चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आतासाठी बाय बाय. चला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका pihu ki duniya YouTube चॅनलला.